नमस्कार मित्रांनो तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर सुमित कुवार एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर तर मित्रांनो आज आपण पाहणार आहोत नेहमीप्रमाणेच बालभारतीतील जुन्या धड्यांमधील हा एक धडा या धड्याचे नाव आहे मला शाबास्की नको मला शाबास्की नको तर चला मित्रांनो वेळ न घालवता या धड्याच्या वाचनाला सुरुवात करूयात या गोष्टीला आता बरीच वर्षे झाली आहेत शाळेची घंटा झाली गुरुजी वर्गात आले आदल्या दिवशी गुरुजींनी मुलांना एक गणित सोडवायला दिले होते वर्गात आल्याबरोबर गुरुजींनी मुलांच्या पाट्या बघायला सुरुवात केली गुरुजींनी घातलेले गणित फार अवघड होते त्यामुळे बहुतेक मुलांच्या पाट्या कोऱ्याच होत्या चार पाच मुलांनीच ते सोडवण्याचा प्रयत्न केला होता पण त्यांना ते सोडवता आले नव्हते त्यांची उत्तरे चुकली होती एका मुलाने मात्र ते अवघड गणित बरोबर सोडवले होते त्या मुलाची पाठी पाहून गुरुजींना फार आनंद झाला हातातली पाठी सर्व मुलांना दाखवत ते म्हणाले पहा गोपाळने गणित बरोबर सोडवले आहे आपल्या या वर्गातील सर्व मुलात तो लहान आहे पण सर्वांच्यापेक्षा तो हुशार आहे असे म्हणून गुरुजींनी ती पाटी गोपाळच्या हाती दिली आणि त्याची पाठ थोपट ते म्हणाले आणि त्याची पाठ थोपट्यात ते म्हणाले शब्बास शब्बास गोपाळ शब्बास वर्गातली सगळी मुले त्या छोट्या गोपाळकडे कौतुकाने बघू लागली गोपाळच्या चेहऱ्यावर मात्र आनंद नव्हता तो दुःखी दिसत होता काय झाले कुणाच ठाऊक एकाएकी तो रडू लागला त्याच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागल्या सर्व मुले आश्चर्याने त्याच्याकडे बघतच राहिली सगळा वर्ग एकदम चिडीचूप झाला काय झाले हे गुरुजींनाही कळेनासे झाले त्यांनाही प्रश्न पडला शाबास्की दिल्यावर गोपाळला रडू काय यावे त्याच्याजवळ जाऊन प्रेमाने त्याच्या पाठीवरून हात फिरवत गुरुजींनी विचारले गोपाळ अरे तुला रडायला काय झाले कसे बसे आपले रडे आवरून गोपाळ म्हणाला गुरुजी मला शाबास्की नको गुरुजी म्हणाले अरे तू एकट्यानेच गणित बरोबर सोडवले आहेस तू शाबासकी नको का म्हणतोस डोळे पुसत गोपाळ कसा बसा बोलला गुरुजी ते गणित मी सोडवले नाही मला ते येत नव्हते वरच्या वर्गातल्या एका मुलाकडून ते मी सोडवून घेतले आहे मला शाबासकी नको गोपाळचे हे उत्तर ऐकून गुरुजींनी त्याला जवळच घेतले जवळ घेतले त्याच्या पाठीवरून हात फिरवत ते म्हणाले गोपाळ मगाशी मला जेवढा आनंद झाला होता त्याहीपेक्षा अधिक आनंद आता मला झाला आहे तू खरे बोललास शाबास्की नको म्हणालास असे कबूल करायला फार मोठं धैर्य लागतं बघ मोठेपणी तू आपले व आपल्या शाळेचे नाव काढशील गुरुजींचे हे बोल पुढे खरे ठरले खोटी शाबास्की नको म्हणणारा हा गोपाळ पुढे फार मोठा झाला हा गोपाळ म्हणजेच भारतसेवक कृष्ण गोखले गोपाळकृष्ण गोखले तर मित्रांनो तुम्हाला हा धडा कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की लिहून पाठवा चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा बाजूची बेल ऐकून शोधाबा जेणेकरून येणारे सगळे नवीन व्हिडिओ तुम्हाला प्रथम पाहायला मिळतील तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद भेटूया असेच धडे घेऊन आपल्या यूट्यूब चॅनलवर तोपर्यंत बाय बाय काळजी घ्या आपली